गेल्या
या पुढे या, तिकडे वरी उभा राहा, वरी तिकडे जा, पुढे वरी जा वरी.
5 दिवस छत्रपती संभाजीनगर येथे धनगर समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये व खिल्लारे कुटुंबाचं धनगर जातीचं प्रमाणपत्र रद्द करण्यात यावं या मागणीसाठी आमरण उपोषण चालू होतं आणि सरकारनं त्या ठिकाणी 9 तारीख दिली, 9 तारखेला सांगितलं ना, 9 तारखेचं आश्वासन दिलेलं आहे. परंतु सरकार धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये चाल ढकल करत आहे. आगामी काळात आपल्याला त्या ठिकाणी सरकारला धनगर समाजाची ताकद काय आहे त्या ठिकाणी दाखवून देऊन आपल्या हक्काचं जे ST आरक्षण आहे ते आपल्याला आपल्या पदरामध्ये पाडून घ्यायचं आहे. आगामी काळामध्ये जे जे उपोषणकर्त्याच्या माध्यमातून यशवंत अण्णा असतील, सर्व ती मंडळी असतील, कृती समिती असेल, त्यांच्या माध्यमातून जो काही संदेश येईल तो संदेश स्वीकारून आपण त्या ठिकाणी प्रत्येक वेळी रस्त्यावर उतरणं काळाची गरज आहे आणि त्या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी वेळोवेळी या ठिकाणी आरक्षणाच्या लढाईसाठी उपस्थित राहणं काळाची गरज आहे असं मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. येळकोट येळकोट.
आजच्या या.